राज्यातील सर्व शासकीय रुग्णालयात काम करणाऱ्या महिला परिचारिका या 1 एप्रिलपासून बेमुदत संपावर गेल्या आहेत. सांगली जिल्ह्यातील हजारो परिचारिका आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. महिना उलटला तरी आंदोलनाची दखल सरकारने घेतली नसल्याने आज संतप्त परिचारिकांनी सांगली जिल्हा परिषदेवर मोर्चा काढत जोरदार निदर्शने केली. विविध प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करणाऱ्या महिला परिचारिकांचे प्रश्न तातडीने सोडवावेत, अन्यथा आंदोलन तीव्र करावे लागेल असा इशारा यावेळी दिला. सांगली जिल्ह्यात 350 पेक्षा जास्त महिला परिचारिका आहेत. त्यांची नियुक्ती अंशकालीन कर्मचारी म्हणून आहे, परंतु त्यांच्याकडून दिवसभराची कामे करून घेतली जातात. अगदी शौचालय देखील यांना साफ करावी लागतात. ANA ला सहकार्य करणे, आरोग्य केंद्राची स्वच्छता करणे, बेडशीट धुणे, महिला डिलिव्हरी झाल्यानंतर स्वच्छता करणे इत्यादी कामे त्यांच्याकडून करून घेतली जातात आणि शासन मानधन देते फक्त 3000. त्यामुळे त्यांना पूर्णवेळ परिचारिका केली पाहिजे. किमान वेतन मिळालेच पाहिजे. गेल्या 1 जुलैपासून मानधनात वाढ झाली पाहिजे. प्रवास भत्ता मिळाला पाहिजे. यासह अन्य मागण्या करण्यात आल्या. या मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड हनुमंत कोळी, सुनीता सावंत, वैशाली कांबळे, संगीता भिसे, आनंदी जाधव, जयश्री माने, पार्वती काळे, शैला खंदारे इत्यादींनी केलं. मोर्चात शेकडो अर्धवेळ महिला परिचारिका सहभागी झाल्या होत्या.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर संघटना सिटू संलग्न. आमची मागणी, मी सुनीता धनाजी सावंत, जिल्हाध्यक्ष. आमची मागणी सरकारकडे एवढीच आहे, आम्हाला सेवेत सामावून घ्यावं आणि किमान वेतन द्यावं. 1 जुलै 2025 पासून आज 31 जुलै आले, एक महिना झाला आमचं काम बंद आंदोलन आहे, तरी अजून आमची सरकारनं दखल घेतलेली नाही आणि घरी काम बंद आंदोलन करून घरी राहून आमची दखल घेतलेली नाही म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आज जिल्हा परिषदेवर आम्ही भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. 1966 पासून आकृती बंधामध्ये आमची मंजूर पद आहेत, एक ANM, एक MPW आणि एक अर्धवेळ स्त्री परिचर. बाकीच्यांना सगळ्यांना दरवर्षी महागाई भत्ता वाढतो, दरवर्षी इन्क्रीमेंट वाढते. तसं आम्हाला शासनानं फक्त 1966 पासून 50 रुपये, 80 रुपये, 300 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 900 रुपये, 1200 रुपये आणि आता 3000. आता फक्त 3000 मानधनावर आम्हाला सरकार काम करून घेते. आमचं नाव अर्धवेळ स्त्री परिचर, पार्ट टाइम अटेंडंट आणि अंशकालीन स्त्री परिचर. आम्हाला नावं शासनानं भरपूर दिलेत, पण आमचं नाव जर अर्ध वेळ असेल तर आम्ही काम पूर्ण वेळ करतो आणि पूर्ण वेळ काम जर उपाशी पोटी राहून माणूस कसं करू शकणार? म्हणून आम्ही आमच्या पोटीच्या भुकेसाठी आम्ही आज काम बंद आंदोलन केलेलं आहे. सरकारनं फक्त आम्हाला किमान वेतन द्यावं आणि आम्हाला सन्मानपूर्वक आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याची संधी द्यावी, ही एवढी क्षुल्लक मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे. तरी पण आजपर्यंत सरकारनं आमचा विचार केलेला नाही, म्हणून आमचं हे आंदोलन आता केलेलं आहे. पण याच्या आतापर्यंत जर अजून सरकारने विचार आमच्या आंदोलनाचा केला नाही गेला नाही तर आम्ही इथून पुढचं आंदोलन अति तीव्र करू आणि आमच्या मागण्या मान्य करून घेऊ, एवढीच आमचं मागणी आहे.